तर आपल्याला किती रुपये मागितले होते त्यांनी?
10,000 रुपये.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, शर्माजी असे आमच्याकडे अधिक 30 प्रकरण आहे ज्यांच्यावर यांनी अत्याचार केलेला आहे, ज्यांना धमक्या देऊन शिवीगाळ करून आणि फुल बेवडा बेवडा स्वतःला युवा सेनेचा महानगर प्रमुख म्हणणारा आणि बेवडा हा बेवडा राहुल माटोडे लोकांच्या घरामध्ये घुसतो. ज्यांच्या घरामध्ये स्त्री राहते, लहान लहान मुली राहतात, लहान लहान पोरं राहतात, त्यांच्या घरामध्ये घुसून हा तोडी करतो. असे 30 ते 40 प्रकरण आपण समोर आणणार आहेत. आणि
आतापर्यंत म्हणजे त्याच्यासोबत माणसं बेकार राहत होते, त्याच्याजवळ 24 तास चाकू वगैरे तलवार वगैरे राहत होता, त्यामुळं काय राहणार आहे.
तर मग आता एकदम समोर का आले आपण?
आता त्याच्याविषयी एवढं ऐकून वगैरे त्याच्यानंतर थोडी हिंमत आली तर आम्ही ते तुम्ही भेटले म्हणून आम्ही आलो, नाही तर हिंमत तर तशी होतच नव्हती आमची.
City news. मित्रांनो, अमरावती शहरामधील युवा सेनेचा तोडीबाज राहुल माटोडे याच्या विरोधात आपण कित्येक बातम्या Amravati City News चॅनलवर टाकलेल्या आहे. काली कामे सौचं प्रकरण होतं, परवाची बातमी आपली पडलेली आहे आणि त्याच्यावर खंडणी वसुली दाखल झालेली आहे राजापेठमध्ये. असंच एक प्रकरण आपल्या समोर आलेलं आहे. शर्मा म्हणून ज्यांचं फॅब्रिकेशनचं अमरावती शहरात दुकान चालते, यांनाही यांनी 10,000 रुपये याची खंडणी वसुलीची मागणी केलेली होती. परंतु समोरवाला गरीब होता, काहीतरी छोटं मोठं त्याचा व्यवसाय सुरू होता. अशा वेळी ते थांबले, कारण की आजपर्यंत कोणता व्यापारी समोर आला नव्हता. Amravati City News चॅनलला आव्हान केलं होतं का राहुल माटोडेच्या विरोधात जेवढेही व्यापारी यांच्यावर अत्याचार झालेला आहे हे समोर यावेत. आज आपल्यासोबत आलेले आहे शर्माजी. यांची हे जे शर्माजी आहे यांची दुकान होती आणि यांनी एक काहीतरी कोणत्या तरी ज्वेलर्सची दुकानाचं राहुल माटोडे यांची जे दुकान चालते ना सराफामध्ये सोन्याची दुकान काहीतरी चालते, त्याच्यासमोर एक बोर्ड लावलं होतं. यांनी बोर्ड लावल्यानंतर त्याचा धंदा कमी झाला होता. एक ज्वेलर्सची, त्याचं नाव आम्ही घेणार नाही, आपल्या चॅनलवर लावलं होतं बोर्ड. त्याच्यानंतर यांना मागणी झाली होती आणि हे अंबाविहारमध्येच राहतात, त्याच्या घराच्या आजू अवतीभोवतीच राहतात आणि यांना हे घर सोडावं लागले. म्हणजे जे घर बनवलं होतं ते घर सोडून त्यांना तिथून पळावं लागले, कारण की त्याची गुंड प्रवृत्तीचे लोक तिथे पोहोचले होते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया शर्माजीकडून की कशा प्रकारे यांच्यासोबत अत्याचार झालेला आहे, कशा प्रकारे यांना गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यावेळी धमक्या दिल्या होत्या, जाणून घेऊया. शर्माजी, आपल्यासोबत काय काय झालेलं आहे तिथं?
तिथे मी नाव लावलं, त्याच्यानंतर तो माझ्या मागे लागला. बोलले सराफ्यामध्ये त्याच्याच दुकानाच्या अमोरासमोर तिथे नाव लावलं सौभाग्यवतीची ज्वेलर्स म्हणून.
कुठं नाव लावलं आपण? त्याच्यानंतर
तर तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला माहिती पडलं, मग मला रस्त्यात मिळाला, म्हणे मला म्हणे याचं 10,000 रुपये महिन्याच्या हिशोबानं पैसे पाहिजे म्हणे. मी म्हटलं मेहनत करणारे आम्ही, मटेरियल आणणारे आम्ही, आम्ही सगळं करणारे, तुले कायचे पैसे द्यायचे? नाही म्हणे, तू एरियामध्ये काम करता तर पैसे तर द्यायच लागत म्हणे तुला म्हणे.
म्हणजे एरियामध्ये काम करतं म्हणजे कसं काय?
माझं घर त्याच्याच एरियामध्ये आहे ना, त्यामुळं.
10,000 रुपये महिना कशासाठी मागितले
ते खंडणीसारखं.
का? म्हणजे तुम्हाला धंदा करायचा तर पैसे द्यायला लागेल.
हो हो, तुम्हाला धंदा करायचा तर तुम्हाला पैसे द्यावंच लागेल म्हणते.
तर तुमच्या घरचं काय प्रकरण आहे? आणि तुमच्या घरचं प्रकरण काय आहे? तुम्ही जिथं राहत्या घरी राहत होते ते,
आम्ही तिथं राहत होतो. त्यानंतर ते तिथं त्याच्या गाडीवर येत होता आणि शिवीगाळ करत होता आणि सतावत होता. त्याच्यासोबत 2-3 पोट्टे वगैरे येत होते. आणि त्याच्यानंतर आपलं काय म्हणते, तिथून मला घर सोडून इथे अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घ्यावा लागला.
तर तुमचं ते राहतं घर स्वतःचं आहे का?
माझं स्वतःचं आहे ते.
तर आता काय आहे त्या घराचं? त्या घराचं आता काय चालू आहे? म्हणजे घर काय, म्हणजे कब्जा वगैरे नाही केलेला आहे, परंतु घर का बरं खाली करायला लागलं तुम्हाला?
आता ते भाड्यानं दिलं आम्ही. नाही नाही, कब्जा नाही, कब्जा कसा होणार आहे? ते घरी भांडायला वगैरे पोट्टे वगैरे पाठवत होता ना तो.
तर ड्रिंक वगैरे करत होता,
हा, ड्रिंक तर फुल राहत होता तो. त्याच्यासोबतचे पोट्टे ड्रिंकवर राहत होते एकदम.
म्हणजे आपल्या घरामध्ये येऊन आपलं लग्न वगैरे झालं,
माझी मिसेस, माझी मुलगी आहे, माझी आई वगैरे राहत होते. तर शिवीगाळ वगैरे चालूच राहत होतं त्यांचं.
तर आतापर्यंत आपण समोर का नाही आले?
आतापर्यंत म्हणजे त्याच्यासोबत माणसं बेकार राहत होते. त्याच्याजवळ 24 तास चाकू वगैरे तलवार वगैरे राहत होता. त्यामुळं काय राहणार आहे
तर मग आता एकदम समोर का आले आपण असे?
आता? त्याच्याविषयी एवढं ऐकून वगैरे त्याच्यानंतर थोडी हिंमत आली तर आम्ही ते तुम्ही भेटले म्हणून आम्ही आलो, नाही तर हिंमत तर तशी होतच नव्हती आमची.
तर आपल्याला किती रुपये मागितले होते त्यांनी?
10,000 रुपये.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, शर्माजी असे आमच्याकडे अधिक 30 प्रकरण आहे ज्यांच्यावर यांनी अत्याचार केलेला आहे, ज्यांना धमक्या देऊन शिवीगाळ करून आणि फुल बेवडा स्वतःला युवा सेनेचा महानगर प्रमुख म्हणणारा आणि बेवडा हा बेवडा राहुल माटोडे लोकांच्या घरामध्ये घुसतो. ज्यांच्या घरामध्ये स्त्री राहते, लहान लहान मुली राहतात, लहान लहान पोरं राहतात, त्यांच्या घरामध्ये घुसून हा तोडी करतो. असे 30 ते 40 प्रकरण आपण समोर आणणार आहेत. आणि
माझ्या बाजूच्या माणसाला भडकून त्यांनी आमच्याशी भांडण वगैरे करायला लावलं आणि आमचे भांडण वगैरे झाले होते, खूप मारापिट्या केल्या होत्या त्यांनी आमच्यासोबत.
आपण जे अपार्टमेंटमध्ये आता राहत आहे ते अपार्टमेंटमध्ये आपलं भाडं वगैरे का कसं काय आहे?
नाही, ते स्वतःच आहे.
ते अपार्टमेंटही स्वतःचं आहे आणि इथंही आहे स्वतःचं घर आहे.
हो
तर हे घर भाड्याने तुम्ही दिलेलं आहे.
हो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, ज्या राहत्या घरात ज्याचं स्वप्न असते का आपलं स्वतःचं घर बनवायचं, परंतु असे भामटे जे आहे ना, राहुल माटोडेसारखे भामटे इथं येतात आणि म्हणतात का मेरे को महिना लगेगा अमरावती में धंदा करने का होऊंगा. तो हे प्रकरण एक अधिक समोर आज आपल्यासमोर रविवारच्या दिवशी आम्ही आणलेलं आहे. रविवारच्या दिवशी असे प्रकरण भक्कम येणार आहे. या भामट्याच्या विरोधात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी काही ना काही कारवाई करणं खूप गरजेचं झालं आहे. आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनाही माझं आव्हान आहे का आत्तापर्यंत याचं पद गेलं नाही. 25 दिवसापासून हा फरारीमध्ये आहे. शिवसैनिक केव्हा फरारीमध्ये नसतो. शिवसैनिक
डेली माझ्या घरासमोर पल्सर उभी करतो, 2-3 पोट्टे असे जमा करतो आणि जे शिवीगाळ वगैरे चालू राहते. आम्ही आमच्या इथे लेडीज वगैरे जाते, आम्ही येतो जातो.
तुम रो मत, रो मत, अच्छे से बोलो, रो मत तुम.
तो बेकार इशारे वगैरे करतो.
उसके साथ के पोट्टे वगैरह, हाँ, बेकार बेकार म्हणजे इशारे क्या करना आणि कुछ क्या कुछ क्या बोलना, दारू के पी के पर शाम के टाइम पे, दिन के टाइम पे, रविवार दिन तो पूरा उसका एकदम अक्खा यही रहता था एकदम।
मतलब लेडीजों को भी बेकार इशारे कर, मतलब म्हणजे तुम्ही बघू शकता का ह्या महिलांनाही एकदम आता बोलूच नाही शकत मी कोणत्या शब्दामध्ये, महिलांनाही हा अत्याचार करतो आणि शिवीगाळ करतो, हे बोलत आहे शर्माजी. आणि असेच प्रकरण महिलाची माझ्याकडे आलेले आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चॅनलवर दिसणार आहे. तर अशा भामट्यांनाही उद्धवसाहेब ठाकरे तुमच्या पक्षामध्ये तुम्ही काय ठेवण्यात आलेलं आहे आत्तापर्यंत समजत नाही आहे. आणि आदित्य साहेब तुम्हालाही विनंती आहे, पक्ष वाढवायचा आहे आपल्याला, पक्ष का संपवायचा आहे का अमरावती शहरामध्ये? तसंही अमरावतीमध्ये शिवसेना पूर्ण संपलेली आहे, परंतु अशा भामट्यामुळे तुमची शिवसेना संपत असेल तर तुम्ही विचार करावा. आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनाही माझं आव्हान आहे का तुम्ही या गरीब माणसाला काही ना काही न्याय द्यावा, ही एक विनंती आहे. मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.